नमस्कार. सध्या गावागावांत चोऱ्यांचा सुळसुळाट वाढला असताना हा व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर उभा राहील काठा. चक्क शेतात असं काही की. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या शेतातील पिकांनी चांगलाच बहर धरलेला असून पिकं चांगलीच उंचीवर पोहोचली आहेत. यामुळे चोरांना दडण्यासाठी चांगली जागा मिळत असल्याने सध्या चोरांचा सुळसुळाट उठला आहे. अनेक चोर हे विहिरीवरच्या motor चोरून नेत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होताना दिसत आहे. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे, तो पाहून तुमच्याही अंगावर उभा राहील काटा.
हात नका लावू बघा त्याला काही. इस्कूर जावी काय. कच्चू नागरे यांच्या वावरामध्ये सापडलेल्या वस्तू. भगवान हाडपे साक्षीला. थांबा थांबा, हे काही रे माऊल पडलेले. ही पिशवी सापडली, पिशवीमध्ये
सर्व मध्ये पाय पाऊल पाहिले मी, पाच पाच आलो इथपर्यंत. नको रे नको, मी काय म्हणतो?
नाही नाही काय
काढ कपडे काढ. पाण्याची बॉटल आहे हे बाय, पाणी बिणे सगळे, हत्यार बंदी पूर्ण.
होय होय. होय बाबू हे बघ.
तू आहे पाना पाहिलं केवढा आहे.
जुना पुढे आणि
बॅटरी आहे, स्क्रू चाव्या. ओके, हे बाय लॉक.
बॅटरी की
चाकू पण आहे का?
चाकू
यो बाबू
पाहू हे बाय,
भगवा का लंगर रे.
आणि हत्यार.
दोन पाणी हे पाणी दरवाजा
पाने पण आहे, बॅटरी पण आहे आणि चाकू आहे.
दरवाजा खोला बाय.
हे बाय दरवाजा खोलायच पाहिजे.
हा हवा हवा हात रे व्हायची.
हे बाय, म्हणजे रात्री हेच चोर होते.
हम्म. आपण म्हणतो.
सगळ्यांची काढून.